हाय, हॅलो, नमस्कार. तर मी स्वाती स्वागत करते तुमचं आमच्या नवीन एका यूट्यूब चॅनलमध्ये, तर ज्याचं नाव आहे Swatisachin Dharade. तर स्वागत आहे आमचं तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला, आज संडे, तर आहो पण घरी, त्यांना सुट्टी. तर यासाठी इथे मी स्वयंपाकाला लागले. बाकीचा नाश्ता वगैरे आवरून त्यानंतर इथे डाळीला फोडणी देत होते. म्हटलं चला डाळीला फोडणी वगैरे देऊन घेऊया. डाळ शिजून घेतलेली होती कुकरला. तर शिजून झाल्यानंतर इथे एक पातेलं ठेवलं, त्यामध्ये फोडणी दिली. टोमॅटो, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि जिरा आणि मोहरीची फोडणी दिली. त्यानंतर ते छानपैकी मिक्स करून घेतलं. त्यामध्ये हळद टाकली आणि यानंतर यामध्ये डाळ टाकली. तर बघू शकता इकडे एकीकडे भात पण शिजून झालेला होता, तर डाळीचं पण झालेलं होतं. त्यामध्ये मी पाणी ॲड केलं आणि त्यानंतर डाळ शिजायला ठेवली एक साईडला. त्यानंतर म्हटलं चला आता कणिक मळून घेऊया, गव्हाचं पीठ. तर यासाठी इथे मी कणिक घेतलं, त्यामध्ये मीठ टाकलं आणि थोडं थोडं करून मिक्स करून घेतलं. म्हटलं पटकन स्वयंपाक करून घेऊया, कारण का आम्हाला थोडं दुपारवरनं म्हटलं चला दुपारी टाईम आहे तर गुलाबजाम बनवायचे होते. तर त्या अगोदर आम्हाला थोडं माती आणायला जायचे होते. तर मला तुळस लावायची होती, यासाठी आम्ही माती आणायला गेलो. तर बघू शकता इकडे खूप सारे मेंढरं आलेले आहेत.
बरेच मटल राहतात का शेळी आणि डायरेक्ट.
मग काय जळलं तिथं माया माझ्याकडे काही थोडंफार ना काय आता ते झालंय त्याला माहिती आहे.
याच्या डायरेक्ट पाणी साचलं.
ते केलं हे डांगरांनी माहिती केलं.
अरे.
बरं झालं.
मी माती काढत होते पण मला काही जमत नव्हतं. तर म्हटलं या तुम्ही माती काढून द्या आणि मी भरते पिशवीमध्ये. तर ते मला माती काढून देऊ लागले आणि मी पिशवीत पटपट भरून घेतलं. म्हटलं चला घरी जायला पण उशीर झाला, आपल्याला काम आहे बाकीचं. तर यानंतर त्याने छानपैकी खणून दिलं मला आणि मी भरून घेतली. तर बघू शकता एवढी सारी माती घेतली. यानंतर झालेलं होतं. तर म्हटलं चला घ्या पिशवी आणि चला. त्यानंतर आम्ही पिशवी घेतली आणि घरी आलो.
असं छोट छोटाले गुलाबजाम बनवलेत आहे की नाही हो?
हम्म.
छोट छोटाले.
टाक.
अल्ला सोडित.
हा.
शपथ. अहो घे ना, घे ना, घे ना, घे ना.
काय घेऊ?
घे ना, घे ना, झारे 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 झारे, घे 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 घे.
अरे.
गेलं झालं. अरे यो नाही तो दुसरा घ्या.
गेलं.
एका रुमालामध्ये तयार पण झालाय का पण एवढा कसा
आता हे गार होऊन द्यायला लागते ना.
नाही, त्या कोमाटाची याच्यातच टाकी त्या याला का काय गार म्हणता हाय वाटत आहे कोमा नाही हाय टाकू का का हे टाकून देते नाही
हम्म. तसं कुठं चमकी ते.
मग कसं
हम्म.
चमकीत नाही हलवून देते ना खाली वर करून है ना बस ना.
हम्म.
ते तेव्हा आपण केलं तर तेव्हा लई झालं का हो माग का पाक.
हम्म. धरतो तसं.
तुम्ही चहा
चहा घे चल तू, नाही तर मी तळी तुझा चहा घे तू. त्याच्यात साखर आहे. <laughs> गेली सांडून नाकी. मी परत साखर नाही टाकली, पाणी टाकलाय थोडा.
तुमचा एकट्यांना व्हिडिओ आलाय ना तुमच्या साहेबाचाच व्हिडिओ होता, मी सुरू केला.
हम्म.
यानंतर सगळे गुलाबजाम मी बनवून घेतले. त्यानंतर ते म्हटले मी तळतो तोपर्यंत तू चहा ओतून घे. तर त्यांनी मगाशीच चहा ठेवलेला होता. तर इथे मी कप स्वच्छ करून पाण्याने धुवून घेत होते आणि त्यांच्याशी पण गप्पा मारता आणि ते पण तळत होते. तर यासाठी मी स्वच्छ कप धुवून घेतले. म्हटलं चला तुम्ही तोपर्यंत गुलाबजाम तळून घ्या आणि तोपर्यंत मी इकडे आपला चहा ओतते, तोपर्यंत थोडाफार थंड होईल आपले गुलाबजाम तळून होते तोपर्यंत. तर थोडे राहिले होते लास्ट लास्टचे.
एक एक करायचा बघा असा, नाही तर काय नाही असं केलं तरी ते मला आठवतं आपण छोट्याला करतोय पा आणि तेलामध्ये लगेच फुगत होता ना.
हम्म. हम्म. पाकात आणून फुगते.
म्हणून मग ते छोट्याला करावं नाही तेव्हा फर्स्ट टाइम वरच्या रूम आपण काय केलं ते फक्त मोठमोठ्याला ते आणखीनच मोठाला झालं, पण मला माहीतच नाही ना मी कधी करणार.
फक्त बस.
यानंतर असेच आम्ही चहा पण पिऊन घेतला मध्ये. त्यानंतर छानपैकी गुलाबजाम दोघांनी पण हसत खेळत मिळून बनवून घेतले, तळून घेतले. आणि त्यानंतर मी एकीकडे साखरेचा पाक पण बनवायला ठेवला होता साईडला. तर यासाठी आमचं दोघांचं पण चालेल. तर म्हटलं चला, तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला आजचा? तर पहिल्यांदा त्यांच्यासोबत मी व्हिडिओ शूट केला लाँग. तर बघू शकता, अशा पद्धतीने आज आम्ही व्हिडिओ शूट केला. तर कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की केला आणि चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सी you.